सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील आरग गावामध्ये घडलेली ही घटना आहे. एका गर्भवतीचे दिवस भरले होते. प्रसूती क्षणाक्षणाला जवळ येत होती. पतीसह सारे कुटुंबीय चिंतेत होते. पण माणुसकीची परीक्षा अद्याप पाहिजे होती. असाही प्रस्ताव वेदनेतून तिच्या सुटकेसाठी रुग्णवाहिका दारात आली. पण समोरचा शेतकरी वाट अडवून उभा राहिला आणि म्हणाला, माझ्या शेतातून जायचे नाही. कुटुंबियांनी गर्भवतीला झोळीत घातले, काट्याकुट्यातून ओढ्याओळीतून कसेबसे रुग्णवाहिकेपर्यंत पोहोचविले. प्रसूतीच्या तिला असह्य वेदना असाही झाल्याने कुटुंबियांनी एकशे आठ रुग्णवाहिकेला हाक दिली. नाव आहे का आली ही, पण तिला संबंधित महिलेच्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी रस्ताच नव्हता. तेव्हा संबंधित महिलेच्या घरातील लोकांनी संबंधित शेतकऱ्याला फोन करून रस्ता देण्याविषयी विनंती केली, पण त्यांनी ती सपशेल धुडकावून लावली. त्या शेतकऱ्याला बाजार कुठलाच नाही. मंडल अधिकाऱ्यांनी ही मध्यस्थी केली, पण तोडगा काही निघालाच नाही. त्यामुळे कुटुंबीय तहसीलदारांच्याकडे धावले. तहसीलदारांशी विचार विनिमयपर्यंत गर्भवतीच्या बाळंतपणाच्या कळा वाढत होत्या. तहसीलदारांचा निर्णय झालाच नाही. तोपर्यंत ग्रामस्थ व कुटुंबियांनी तिला झोळीत घातले. काट्याकुट्यातून बांधावरून रुग्णवाहिकेकडे आणण्याचा प्रयत्न केला. आडवे लावलेले गेट उघडले. शेतकऱ्याने घातलेला बांधही तात्पुरता दूर केला. तिला कसेबसे रुग्णवाहिकेत घातले आणि रुग्णवाहिका मिरजेकडे निघाली. भावना शून्य असलेला आणि माणुसकीचा तितका कडेलोट झालेला क्षणही यावेळी आरग गावातील सर्वांनी अनुभवला.